नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण येथील जल विद्युत प्रकल्प शासनाने लवकर चालू करावा, अशी मागणी नागरिकासह प्रतिसाद संघटनेने केली आहे. पैठण येथील जायकवाडी रिव्हर्स टर्बाईन प्रकल्पाच्या नाथसागरावरील फुजा कंपनी जपानी टेक्निक आधारावर जपानी युनिटचे 12 मेगावॅटचे आशिया खंडातील एकमेव असलेले जलविद्युत केंद्र सद्यस्थितीत 5 ते 6 वर्षापासून बंद असल्याने वीज निर्मिती पूर्णतः बंद असल्यामुळे शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. जलविद्युत केंद्राच्या देखभालीसाठी U. B. Sony हे अतिरिक्त कार्यकारी अभियंता असून त्यांच्या व्यतिरिक्त 4 GA व 4 AA असे एकूण 8 अभियंताची नियुक्ती आहे. मिळालेल्या माहितीनुसार या जलविद्युत केंद्राचे पार्ट आता जुने झाले असून काही नवीन ही पार्ट टाकले आहेत, परंतु अजूनही नवीन पार्टची अत्यंत गरज असल्याने यासंदर्भात शासनाकडे वेळोवेळी मागणी केल्याचेही जलविद्युत केंद्राचे अधिकारी यांच्याकडून सांगण्यात येते. सन 2019 व 2020 मध्ये हे केंद्र व्यक्तिगत कंत्राटदारामार्फत चालवण्याच्या हालचाली ऊर्जा विभागाकडून सुरू असल्यामुळे नागरिकांना धक्का बसला आहे. शासनानेच हा प्रकल्प चालवावा अशीच मागणी करून जलविद्युत केंद्र तात्काळ सुरू करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे असाही आग्रह नागरिकांचा आहे. परंतु अधिकारी वर्ग मात्र सरकारी काम आणि 6 वर्षे थांब अशीच काहीशी भूमिका बजावताना दिसत आहे. हायड्रो नावाने ओळखले जाणारे हे केंद्र सन 1984-85 मध्ये जलसंपदा विभागाकडून चालविण्यात आले. त्यानंतर 1987 पासून केंद्र चालविण्यासाठी ऊर्जा खात्याच्या जलविद्युत विभागाच्या ताब्यात देण्यात आले. सतत 23 वर्ष चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या चाललेले हे केंद्र वरिष्ठ अधिकारी आणि संबंधितांनी वेळीच लक्ष न घातल्याने हे विद्युत केंद्र गेल्या 5-6 वर्षापासून बंद असल्यामुळे शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्रातील येलदरी, भाटघर, पैठण, पानशेत, कबीर, वरसगाव, भातसा, धोम, उजनी, माणिकडोह हे जलविद्युत प्रकल्प ही खाजगी व्यक्तीला चालवण्यासाठी देणार असल्याचे ही कळते. पैठण तहसील रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.